ही व्हिडिओ पाहता, ही व्हिडिओ दुसरी तिसरी कुठली नाही, आपल्या साताऱ्यातल्या नागठाण्याच्या गा-, गावातली. ते पंधरा ऑगस्टच्या दिवशी हे, हे सगळे हे त्यांची कपडे बघितले का? का तिच्या का पाकिस्तानचा ब-, ब-, स्वातंत्र्य दिवस आहे का हा? आणि सगळे भारत माता की जय म्हणत असताना यांचे हात झडतायत, हात उचलत नाहीत यांचे. मी आता सांगू इच्छितो, तुम्ही जे म्हणताय ना आमचा इथला स्थानिक मुसलमान आमच्या भारतातला स्थानिक मुसलमान नाही हो, आमच्या देशाची गद्दारी करणार नाही. या देशातला प्रत्येक मुसलमान या देशाला मानत नाही, एवढं लक्षात ठेवा. इथल्या मातीशी कटिबद्ध नाही, त्यांना फक्त त्यांचा देव, त्यांचा कुराण, त्यांचा धर्मच प्रिय आहे आणि ते ते सर्वतोपरी मानतात. त्याच्या पुढं त्यांना बाकी कशाचंही घेणं देणं नाही. तुमची भारत माता कोण आणि काय यांना काहीही घेणं देणं नाहीये. मग जे म्हणतात ना की इथला स्थानिक मुसलमान आमचा भाऊ, हिंदू मुस्लिम भाऊ भाई, तुम्हाला जर कधी दंगली बिंगलीचा कधी गोष्ट घडल्या ना का आपण फेकून देतील ही सगळी. तुम्हाला माहित नाही अजून यांचे, यांचे काय मनसुबे आहेत ते. तुम्ही असं यांना गा-, हलक्यात घेऊ नका, कारण ही लोक येणाऱ्या काळात देशासाठी, आपल्या लोकांसाठी साठी अत्यंत धोकादायक, एवढं लक्षात घ्या. बांगलादेश त्याचं उत्तम उदाहरण आहे. हे तुम्हाला फक्त मी आज सांगतो, थोडंसं बिंदासपणे बोललो आज, पण हे बोलणं फार महत्त्वाचं होतं, एवढं लक्षात घ्या.